महायुती राजर्षी शाहू आघाडीचा दमदार फॉर्म्युला. कुरुंदवाड, शिरोळ, जयसिंगपूर नगराध्यक्ष पदासाठी उच्च शिक्षित उमेदवार. शिरोळ तालुक्यातील कुरुंदवाड, जयसिंगपूर आणि शिरोळ या तिन्ही नगरपालिकांच्या निवडणुकांच्या रणसंग्राम चुरशीला पोहोचला. पक्षापेक्षा गटबाजीला अधिक महत्व असलेल्या या निवडणुकीत महायुती आणि राजर्षी शाहू आघाडीनं उच्च शिक्षित, अनुभवी आणि जनसंपर्कात आघाडीवर असलेले उमेदवार रिंगणात उतरवून जोरदार मेसेज दिला. आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी विरोधकांसमोर सक्षम उमेदवार उभे करून संपूर्ण निवडणूक वेगळ्या समीकरणांकडे वळवली आहे. घटक पक्षांना एकत्र आणत "मी नव्हे, आम्ही एकत्र" अशी प्रभावी टॅगलाईन पुढे करत त्यांनी आघाडीला नवी धार दिली. कुरुंदवाडमध्ये माजी नगराध्यक्षा मनीषा उदय डांगे यांचं नाव राजर्षी शाहू आघाडीतून जवळपास निश्चित झालं असून त्या उच्च शिक्षित, प्रभावी वक्त्या आणि अनुभवी प्रशासन कुशल म्हणून ओळखल्या जातात. त्यामुळे त्यांचा उमेदवारी अर्ज फिक्स समजला जातोय. शिरोळ इथं श्वेता दादासू काळे यांना नगराध्यक्ष पदासाठी जाहीर करण्यात आलंय. त्या उच्च शिक्षित तर दादा काळे यांचा मजबूत जनसंपर्क हा त्यांना अधिक बळ देणारा घटक ठरतोय. त्यामुळे राजर्षी शाहू आघाडीतून त्या प्रबळ दावेदार बनल्यात. जयसिंगपूरमध्ये माजी नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर यांनी उमेदवारी अर्ज दाखल करताच उत्सुकता वाढली आहे. शहराच्या विकासात त्यांचा ठसा उमटल्यानं आणि अनेक निवडणुकांचे मास्टरमाइंड म्हणून त्यांची ओळख असल्यानं जयसिंगपूरचा सामना अधिक रंगतदार बनला. अशा प्रकारे जयसिंगपूरसाठी संजय पाटील यड्रावकर, शिरोळसाठी श्वेता दादा काळे आणि कुरुंदवाडसाठी मनीषा उदय डांगे हे तिन्ही उमेदवार महायुती राजर्षी शाहू आघाडीचा विजयी फॉर्म्युला ठरू शकतो, असा राजकीय वर्तुळातील कयास आहे.